संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. कल्याण नगर महामार्गावर माळशेजच्या पायथ्याशी अपघात. 65 वर्षीय धर्मा आलो पारधी, राहणार दिवाणपाडा, यांना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू. धर्मा पारधी हे पायी घरी जात असताना आवळ्याची वाडीजवळ घडला हा अपघात. टोकावडे पोलीस ठाण्याचे API चकोर यांनी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. लोकदखल न्यूज स्वप्नाली भवारसह माळशेज प्रतिनिधी दीपक चिडा. लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.